राजस्थानी विकास मंडळ व सच्चिदानंद वाचनालय यांच्या वतीने बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते साडे अकरा पर्यंत गरीब व गरजू व्यक्तींसाठी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर आयोजित करण्यात आले असल्याची माहिती कल्पेश मालू यांनी पत्रकार परिषदेत दिली. राजस्थानी विकास मंडळाचे माजी अध्यक्ष विश्वनाथ करवा यांच्या स्मरणार्थ नंदा करवा यांच्या सहकार्याने गेल्या सहा वर्षांपासून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर आयोजित केले जाते. या शिबिरामध्ये मिश्रीबाई गुलाबचंद तोष्णीवाल नेत्रपेढीचे डॉक्टर नवनीत तोष्णीवाल हे नेत्र तपासणी करणार आहेत. सच्चिदानंद वाचनालय हॉल, कस्तुरबा मार्केटच्या माडीवर या तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून जास्तीत जास्त लोकांनी ब्याण्णव सव्वीस वीस चौसष्ट बत्तीस या नंबरवर नोंदणी करून शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष माणिकचंद्र डागा आणि सचिव कल्पेश मालू यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस विश्वस्त विजय जादू, नंदा करवा, निकिता करवा, रमेश बियाणी, ओम सच्चिदानंद वाचनालयाचे अध्यक्ष शरद कालाणी, श्रीगोपाल मंत्री आदी उपस्थित होते.
विकास मंडळ व ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीनं येणाऱ्या बारा डिसेंबरला कस्तुरबा मार्केटच्या वरती माडीवरती ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या हॉलमध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशनचं आय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या संस्थेचे माजी अध्यक्ष आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व असे श्री स्वर्गीय विश्वनाथजी करवा यांच्या स्मरणार्थ गेल्या सहा वर्षापासून निरंतर नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचं आयोजन करण्यात येते. यामध्ये राजस्थानी विकास मंडळ व सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीने आयोजित केले जाते. यामध्ये कर करवा परिवाराच्या सहकार्यानं विश्वनाथजी यांच्या स्मरणार्थ या कॅम्पचं कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि गेले सहा वर्ष निरंतर चालू आहे. यामध्ये सोलापुरातील नामवंत नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीतजी तोष्णीवाल हे आपली सेवा या ठिकाणी देणार आहे. तपासणी करून जे त्यातील निवडक होतील त्यांचं मोफत मोतीबिंदू ऑपरेशनही या शिबिराच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. राजस्थानी विकास मंडळाचे संस्थापक श्री रामनिवासजी जाजू यांनी विकास मंडळाची स्थापना केली आणि मंडळाच्या वतीनं निरंतर सामाजिक कार्य वर्षभर चालू असं. पंधरा ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन नेहमी होतं दरवर्षी. गेले सत्तावीस वर्ष तेही शिबिराचं काम चालू आहे. पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी रोजी झेंडावंदनाचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर मारवाडी गुर्जर स्मशानभूमीचे देखरेख मंडळाच्या वतीने करण्यात येते. ओम सच्चिदानंद वाचनालय ही एक मोठी परमनंट ॲक्टिव्हिटी आमच्या मंडळाची आहे. तसेच मोफत वृत्तपत्र विभाग, गीता प्रेस पुस्तकालय, आदी हे कायमस्वरूपी चालू आहेत. महाशिवरात्री रोजी शंकराच्या भगवानच्या मूर्तीचे अभिषेक आम्ही करतो. गरीब आणि गरजू लोकांना वैद्यकीय आणि शैक्षणिक मदत या मंडळाच्या वतीनं देण्यात येते. आणि प्रतिवर्षी समाजभूषण पुरस्कार, सामाजिक विषयावरती जे चांगले कार्य केलेले त्यांना एक समाजभूषण पुरस्कार देतो. तसेच सामाजिक विषयावर विविध व्याख्यान असो किंवा इतर कार्यक्रम, विद्यार्थी पुरस्कार आदी कार्यक्रमाचं आयोजन नेहमी वर्षभर आमचं हे कार्य चालू असतं. आणि आठ डिसेंबर हा विश्वनाथजी करवा यांचा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं आम्ही उद्या परवा दिवशी बारा तारखेला ह्या शिबिराचं आयोजन केले केलेलं आहे. करवा परिवाराच्या सहकार्यानं आणि नवनीत तोष्णीवाल नामवंत.